आभाळ भरून आले, आज पाऊस पडणार बहुतेक. ऑफिसच्या खिडकीमधून टिचभर दिसणाऱ्या आभाळाकडे पाहून मी अंदाज बांधला. खरं तर मला एकटक आभाळाकडे पाहायला खूप आवडतं. ढगांचे पांढरेशुभ्र पुंजके, त्यातून तयार होणारे वेगवेगळे आकार, त्यांचे अर्थ लावणं माझं आवडतं काम आहे. पण आजकाल असल्या गोष्टी करायला वेळ मिळतोच कुठे? आजकाल ऊन, वारा, पाऊस या गोष्टी ऑफिसला जाता येतानाच अनुभवायला मिळतात. त्यात ऑफिसला येता जाता पाऊस नको नको वाटतो. एरवी हवीहवीशी वाटणारी थंडी गाडीवर अगदी अंगालाच झोंबते म्हणून नको वाटते. उन्हाचा तर कवडसासुद्धा अंगावर पडणार नाही याची काळजी सनकोट, हेल्मेट, स्कार्फ तत्सम गोष्टी वापरून मी स्वतःच घेतलेली असते. तर हे असं एकंदरीतचं नीरस आयुष्य मी स्वतःच निवडलेलं आहे. POPची लाईट कोवळ्या उन्हाचा फील नाही देऊ शकत. ACचं वारं खऱ्या वाऱ्याची तुलना नाही करू शकत. हे सगळं काही माहिती असूनही मी हे आयुष्य निवडलंय का ते मलाही माहीत नाही. या IT क्षेत्राचं सुरुवातीला मला खूपच आकर्षण होतं. भरपूर पगार, अलिशान ऑफिस, सगळ्या सुखसुविधा. पण आता मात्र या सो कॉल्ड IT कल्चरचा मला भयंकर कंटाळा आला आहे. कामाचा प्रचंड ताण, उशिरापर्यंत थांबून काम उरकणं, सदैव एक खोटा मुखवटा पांघरून वावरणं, प्रमोशन, अप्रेझलसाठी मॅनेजरला इम्प्रेस करणं, सगळंच कसं नाटकी, वरवरचं. थोड्याफार फरकाने सगळ्याच क्षेत्रात हे असंच असणार म्हणा. जो तो आपापल्या क्षेत्रातल्या कामांनी जाजावून गेलेला. पण का कुणास ठाऊक आज मला प्रचंड कंटाळा आला आहे. कधीकधी असं वाटतं की ऑफिसमुळे मी आयुष्यातल्या किती लहान मोठ्या आनंदांना मुकत आहे. जगात कितीतरी गोष्टी कीबोर्ड बडवण्यापेक्षा इंटरेस्टिंग असू शकतात. किंवा थकवा जाणवला म्हणून नुसतंच खुर्चीवर रेलून बसण्यापेक्षा आरामदायी असू शकतात. किंवा बोर झालं म्हणून एखाद्या ई-पेपरची लिंक वाचण्यापेक्षा करमणूक करणाऱ्या असू शकतात. सांगायचंच झालं तर एखाद्या शांत ठिकाणी त्याला भेटणं. आणि आत्ता माझ्या लक्षात आलं की गेले 8 दिवस मी त्याला भेटलेले नाही किंवा तो मला भेटला नाही असं म्हणलं तरी चालेल. शेवटी तो पण ITमधलाच, माझ्यासारखाच कामाने वैतागलेला. माझे विचार कुठून कुठे पोहोचले. मनात नसतानासुद्धा मी Ctrl Alt Delete press केलं. दिवसभरच्या कामांनी माझं डोकं पार भांडावून गेले. आत्ता कुठे 5 वाजले आहेत, अजून 1.5 तास आहे सुटका व्हायला. घरी लवकर जाण्यातही काही अर्थ नाही कारण नसताना.
आउटलुकमध्ये बरेच अनरीड मेल्स आहेत. त्यात एक त्याचा पण आहे. मी आज तुला भेटायला येणार आहे 6 वाजता. बास. पहिली तरी एकच ओळ आहे, पण मला प्रचंड आनंद देऊन गेली. आतापर्यंत मनावर साचलेलं मळभ अचानक दूर झाल्यासारखं वाटतंय. मी आनंदात येऊन अर्धा तास लवकर जाण्यासाठी मॅनेजरची परवानगी पण काढली. उगाच परत कटकट नको. मग पॅन्ट्रीमध्ये जाऊन मी मस्तपैकी कॉफी बनवून आणली. फेसाळत्या कॉफीचा कप हातात घेऊन मी पुन्हा डेस्कवर आले. पुन्हा त्याचा एक मेल दिसतोय. इकडे खूप आभाळ आलंय गं. आज भेटायला येणं जमणार नाही बहुतेक. मला जाम राग आला. हे काय? आज भेटायला येतो म्हणला, ते पण एवढ्या दिवसांनी, आणि फक्त आभाळ आलंय म्हणून आधीच घाबरून येणं कॅन्सल करतोय. कदाचित पाऊस पडणार पण नाही. शी, कसाय हा? बाकीची लोकं बघा, ऊन पावसाची पर्वा न करता एकमेकांना भेटायला जातात. ह्याच्याकडे तर स्वतःची बाईक पण आहे, तरी पण हा भेटायला येत नाही. आणि यायचंच नसतं तर आधी मेल वगैरे कशाला पाठवतो कुणास ठाऊक. माझ्या होप्स उगाच वाढतात आणि मग हा असा भ्रमनिरास होतो. मी पण मग त्याला मेल पाठवला. तुला जेव्हा यावंसं वाटेल तेव्हा ये. म्हणजे ज्या दिवशी पाऊस नाहीये, वारा जोरात वाहत नाहीये, ऊन जास्ती नाहीये, उकाडा कमी आहे त्या दिवशी. यावरून तो काय समजायचं असेल ते समजला असणार. मी भयंकर चिडले होते. माझ्या मनात खळबळ माजून देण्याची त्याच्याकडे जशी आर्टच आहे. मी आधी चिडलेली असेन, उदास असेन, वैतागलेली असेन, ते सगळं माझ्यापुरतं मर्यादित असतं. पण हे असं काही झालं की त्याचा कडेलोट होऊन त्याचा परिणाम माझ्या आजूबाजूच्या लोकांनाही भोगावा लागतो. शी, कसला आहे हा? मघाशी पुसट होत चाललेलं मळभ पुन्हा माझ्या मनावर साचू लागलं. अर्धा तास लवकर घरी जाण्याची परवानगी घेतलीच होती म्हणून मी लवकर घरी निघाले. बाहेर आली तशी दचकलेच. ऑफिसच्या खिडकीतून दिसणाऱ्या आभाळापेक्षा बाहेर आभाळ जास्त गडद होतं. काळ्या मिट्ट ढगांमुळे सगळं कसं अंधारून आलं होतं. मनात वाटलं, बरं झालं तो नाही येत ते, उगाच भिजला असता बाईकवर. आणि हे काय, तो समोर उभा आहे माझी वाट पाहत. क्षणभर माझा विश्वासच बसेना. तसा तो ओरडला, बावळट, पाहू नकोस नुसती, चल लवकर, पावसाला सुरुवात होईलच आत्ता.
तशी मी भानावर आले. मला प्रचंड आनंद झाला. आज आम्ही आठवड्यानंतर भेटत होतो. मला त्याला नीट डोळे भरून पाहायचं होतं. पण त्याची गडबड चालू आहे. त्याने डोक्यावरचं हेल्मेटसुद्धा काढलेलं नाही. मी त्याच्या मागे गाडीवर बसले तसे दोन टपोरे पावसाचे थेंब माझ्या हातावर पडले आणि बघता बघता पावसाला सुरुवात झाली. तसा पाऊस जोरात नव्हता, पण भिजण्यासारखा होता. त्याने जॅकेट घातलं आहे. माझ्याकडे जॅकेट काय, साधी छत्री पण नाहीये. पण मी अशीच भिजत जायला तयार आहे त्याच्यासोबत. पण हे काय, त्याने गाडी बस स्टॉप पाशी थांबवली. मला वाटलं आडोशासाठी म्हणून थांबवली असेल. तर तो म्हणाला, तू बसने घरी जा, मी पण लगेच निघतो, नाहीतर मला पण पाऊस लागेल. आता मात्र मला भयंकर राग आला. ही काय पद्धत आहे? भर पावसात मला एकटीला सोडून हा निघून जातोय. मग आला कशाला? पावसाळ्यात बसेसचा काय भरवसा? आणि हा खुशाल मला म्हणतोय बसने जा म्हणून. आणि आल्यापासून तो एक शब्दही माझ्याशी बोललेला नाहीये. उलट पावसाचं टेन्शन घेऊन बसलाय. 8 दिवसानंतर भेटणारे एकमेकांना काय सांगू आणि काय नाही असं करून सोडतात. आणि हा घरी पळायचं बघतोय, ते पण मला एका बस स्टॉपवर सोडून. माझा प्रचंड संताप झाला. मी गाडीवरून उतरून त्याच्यापासून लांब जाऊन उभी राहिले, एक शब्दही न बोलता. ज्याला बोलून उपयोग आहे अशांशी बोलावं. जिथे उपयोग नाही तिथे तोंडाची वाफ दवडून काय फायदा? आणि तो चक्क निघून गेला. मला भयंकर राग आला होता. या माणसावर मी प्रेम कशी काय करू शकते? ह्याला माझी पर्वा नाहीये. मी भेटले काय न भेटले काय याला काहीही फरक पडत नाही. ना भेटण्याची एक्साइटमेंट, ना भेटीनंतरचा उत्साह, याला कशाचंच सोयरसुतक नाही. भर पावसात माझं डोकं अक्षरशः तापलं होतं आणि परत समोर तो दिसला. हातात छत्री घेऊन उभा होता. माझ्याकडे बघून परत तसंच गोड हसला, जसं की काहीच घडलेलं नाही. माझ्याजवळ येऊन तो कानात पुटपुटला, बाईकवर गेलो तर दोघेही भिजून जाऊ, त्यापेक्षा तू बसने व्यवस्थित न भिजता घरी पोचशील. मला लागेल थोडा पाऊस, पण तू लवकर हसून मला जाऊ दिलंस तर मी कमी भिजेन. आणि मला माहीतच होतं तू नाहीतर वेंधळीच आहेस. छत्री घरी विसरली असशील म्हणून ही छत्री आणायला गेलो होतो. जवळ कुठे मिळालीच नाही म्हणून उशीर झाला. पावसात भिजून तू आजारी पडलेलं परवडणार नाही आपल्याला. लग्नाची तारीख जवळ आली आहे आपल्या. झालं, नेहमीप्रमाणे तो जिंकला होता. मला गिल्टी फिलिंग कसं द्यावं हे त्याला बरोबर कळतं. परत माझी मलाच वाटायला लागलं.
हा बिचारा एवढ्या लांबून एवढ्या पावसात मला भेटायला आला आणि पाऊस कोसळेल म्हणून जाण्याची गडबड दाखवली खरी, पण तो मला छत्री आणायला गेला होता आणि मी काय काय विचार करत होते. आणि हा आत्ता भिजणार माझ्यामुळे. त्याने छत्री माझ्या हातात दिली आणि बाईकला किक मारून तो निघून गेला, माझ्या मनावरचा ताण क्षणात घालवून आणि मला परत विचार करायला भाग पाडून. तो असाच आहे. ही कथा तुम्हाला कशी वाटली कमेंट्स करून आम्हाला नक्की कळवा आणि मराठी स्टोरी कॉर्नर चॅनलला subscribe करा.